अक्कलकोटमध्ये येत असाल तर पहिला दर्शन खंडोबाचा प्रथम, जिथे स्वामी आले होते. इथे अठराशे सत्तावन्नमध्ये स्वामी पहिले अक्कलकोटमध्ये आले होते, ते खंडोबा मंदिरमध्ये आले होते. तसेच चोलोबा महाराजांचा वाडा आहे, जो तुम्हाला मी दाखवला मागाशी ब्लॉगमध्ये दाखवला, तिथे ओरिजिनल स्वामी समर्थांनी समाधी घेतलेली आणि त्यांच्या शिष्याला सांगितलं होतं की तुझं ऋण फेडण्यासाठी मी तिथे समाधी तुझ्या इथेच घेणार आहे. आणि दुपारी स्वामी समर्थ दुपारी वटवृक्षाखाली जाऊन बसत असत. तर तुम्हाला मी सर्व मंदिर दाखवले. गुरु मंदिरमध्ये देखील तुम्ही पायाचे ठसे उठलेले आहेत आणि तिथे ओरिजिनल फोटो आहे स्वामी समर्थांचा. पुजारी.
संपूर्ण चोळप्पा महाराजांचं घर होतं आणि त्यांची सहावी पिढी. स्वामी
तुम्ही सहावी पिढी आहे चोलप्पा महाराजांची. ओके.
स्वामी या घरामध्ये एकवीस वर्ष राहिले.
स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने अठराशे बहात्तर साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे.
जेव्हा स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये आले होते ते अठराशे सत्तावन्नमध्ये ते इथे आले होते, पहिला खंडोबा मंदिरामध्ये आले होते. त्याच्यानंतर ते चोलप्पांच्या वाड्यामध्ये गेले. त्यानंतर मित्रांनो, आज तुम्ही देखील मी जेव्हा पण ब्लॉग काढतो तेव्हा माझ्या पाठीमागे स्वामींचा हात नक्कीच असतो. तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वाक्य आहे. आणि आपले श्री दत्तगुरूचे चौथा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ, आज स्वामी समर्थांच्या भेटीला मी चाललो आहे आणि तुम्हाला देखील मी नेणार आहे आणि तुम्हाला पूर्ण मी स्वामींची माहिती देणार आहे. आज अक्कलकोटला मी चाललो आहे. मला जेव्हा पण माझा मन होतो तेव्हा मी अक्कलकोटला जावं असं वाटतो मला. तसंच मी आज देखील आता वाजल्यात साडेनऊ वाजल्यात आणि मी अकरा वाजता कलंबोलीवरनं स्लीपर बसला चाललो आहे. माझ्या जोडीला माझा मित्र आहे. तर चला तुम्हाला आज मी नेतो अक्कलकोटला आणि स्वामींचं दर्शन घडवतो. आता वाजल्यात दहा आणि आमची दहा पन्नासशे स्लीपर बस आहे, ए सी बस आहे. आम्ही दोघांची तिकीटं काढलेली आहेत, मी आणि प्रसाद. प्रसाद आहे आपला जोडीला आणि तसंच संतोषला मला सोडायला घेतलाय. संतोषला सांगितलंय का मला तू तिथपर्यंत ड्रॉप कर, मग आम्ही तिथनं स्लीपरला बसून जाणार आहे कलंबोलीवरनं. मग कलंबोलीवरनं मग आपण फक्त तिथनं ती गाडी पुण्याला थांबणार आहे. किती वाजता थांबणार आहे, जर तुम्हाला देखील माझ्यासोबत जर प्रवास करायचा असेल तर आपला ब्लॉग बघून श्री स्वामी समर्थांच्या जर तुम्हाला यायचं असेल दर्शनाला, मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो की मी दर गुरुवारी तुम्हाला नवीन नवीन मठामध्ये नेणार आहे. तर योग असा आला का मी तुम्हाला अक्कलकोटलाच घेऊन चाललो आणि पुढच्या गुरुवारी देखील मी तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये नेणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघत राहा कसा असेल माझा स्लीपर बसचा प्रवास. आणि फक्त साडेसहाशे रुपये तिकीट एकाचा जायचा आणि यायचा काय ते अजून बुक नाही केला आम्ही. ओके, तर तुम्हाला देखील यायचं असेल तर चला माझ्यासोबत, बघा माझा पूर्ण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत. आता आपल्याला सोडून निघाली आपली गाडी आणि आता थोड्याच टायमात इथे गाडी येणार आहे आपल्याला. बस इथे बघा, इथे बशी लागतात. जर तुम्हाला कुठे जर लांब जायचं असेल, गोवा असेल, कुठे असेल, इथे पुढे मॅकडोनल्ड्स आहे कलंबोलीचा, त्या ब्रिजच्या खालीच गाड्या थांबतात. गाडी आलेली आहे आकांक्षा टावर्स. तर आता याच्यामध्ये आपण बसून जाणार आहे. तर तुम्हाला दाखवता स्लीपरचा प्रवास कसा असतो तो. चल प्रसाद, रेडी ना? चलो चलो. बघा आतमध्ये लाईट कशी आहे भाई. आकांक्षा ट्रॅव्हल्स.
बघू शकता आपला सहकारी भाऊ, आपलं नाव काय? अमर. आपला दादा
आशिष पाटील.
आशिष पाटील. चला, आपले मराठी माणसं भेटलेले आहेत आणि आज तुम्हाला अक्कलकोटला किती तासामध्ये आपल्याला पोहोचवणार आहेत आणि कुठे कुठे स्टॉप घेणार आहेत ते आपण विचारूया दादांना. आणि मेन गोष्ट, आतमध्ये स्वच्छता बघा तुम्ही. जी ट्रॅव्हल्स मी तुम्हाला दाखवली, नक्कीच या ट्रॅव्हल्समध्ये तुम्ही प्रवास करा. हे बघा, स्वच्छता बघू शकताय प्रसाद. तर दादा, आपल्याला अक्कलकोटला किती तासामध्ये आपण पोहोचू?
आठ तास, आठ ते दहा.
आठ तासामध्ये अक्कल आठ ते दहा तास लागतील आपल्याला. आपण थांबत थांबत जाऊ. आपला स्टॉप कुठे असणार आहे आता कलंबोली नंतर?
आता खाली पनवेलला, पनवेलवरून डायरेक्ट रावेरला.
पनवेलला. डायरेक्ट सकाळी सातला ते सोलापूरमध्ये.
हा हा सात सात
सातला सोलापूरमध्ये. ओके. आणि तिथे किती तास थांबणार आहे पुण्याला?
पुण्याला जेवण का वीस मिनिटं थांबतो.
वीस मिनिटं थांबणार.
हा, जेवणासाठी.
ओके, धन्यवाद. बेस्ट ऑफ लक.
Thank you, thank you.
एकदम सुखाचा व्हावा आपला प्रवास.
हो.
चला मित्रांनो, ही पूर्ण टीम आहे आपली.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
प्रसाद भाऊ की जय. तर तुम्ही आपला सीट बघू शकताय, एकदम मस्तपैकी. इकडे चादर देखील आहेत दोन आणि तुम्ही चप्पल देखील वरती ठेवू शकता, ही बॅग ठेवू शकताय. आणि मेन गोष्ट, आपल्याला इथे चार्जरची सोय आहे रात्री प्रवास करता आणि दोन ए सीचे इथे आहेत टोटल, इकडे पण आहे. आणि स्वच्छता बघा तुम्ही आतमध्ये, एकदम क्लीन आहे. तर बघू शकता तुम्ही किती कम्फर्टेबल प्रवास करू शकता. इथे बसू पण जाऊ शकता तुम्ही, बसून राहू शकता, झोपून जाऊ शकता. रात्रीचा प्रवास आपला एकदम मस्तपैकी होणार आहे. जर तुम्ही जेवायला देखील आणला असेल तो पण इथे बसून जेवू शकता. बघू शकता अकरा वाजायला पाच मिनिटं कमी आहेत आणि आपली बस आता निघालेली आहे. आपली गाडी एक वाजल्यान इथं पंचवीस मिनिटं थांबल पुण्यामध्ये. आता आपण पुण्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये बसमध्ये वायफाय सेवा देखील आहे, सी सी कॅमेरे आहेत. तुम्हाला जर बस बुक करायची असेल तर तुम्ही इथनं पण करू शकता. आता सकाळीचे सहा वाजल्यात आणि आपल्याला सोलापूरमध्ये हा रोडला हायवेलाच हॉटेल आहे, तर तिथं थांबवलेलं आहे आपल्याला. आणि आता फक्त चौसष्ट किलोमीटर राहिलेलं आहे आणि इथनं आपल्याला अक्कलकोट चौसष्ट किलोमीटर आहे. आता आपण पोहोचलो मंदिराच्या आजूबाजूला. डायरेक्टली मंदिराच्याच परिसरामध्ये आपली बस आलेली आहे. सकाळचे साडेआठ वाजल्यात. आकांक्षा ट्रॅव्हल्समध्ये आता आपण प्रवास केला आणि आपल्याला वटवृक्षाचं मंदिर आहे, वटवृक्षाच्या मंदिराजवळ स्वामींच्या आणून सोडलेलं आहे. साडेआठ वाजल्यात आणि जाताना देखील आपल्याला इथनंच बस भेटणार आहे. तर चला जाऊ आपण पहिला आता रूम बघू आपला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्कलकोटला येण्याचं कारण म्हणजे स्वामी समर्थांची मानवी अवतारामधनं झालेली जी समाधी, स्वामींचं अस्तित्व अक्कलकोटमध्ये आणि वेगवेगळ्या मठामध्ये येणारे स्वामींची प्रचिती, आपल्या मनात जी गोष्ट नसेल ते घडून आणतात स्वामी. याचीच प्रचिती म्हणजे स्वामी समर्थ अजूनही जिवंत आहेत. ते आतमध्ये तुम्ही यात्री निवास आहे, तुम्हाला राहायची सोय आहे, फ्रेश व्हायचं असेल तर पूर्ण सर्व सोय आहे. तसेच तुमच्यावर लहान मुलं असतील तर तुम्हाला गार्डन देखील आहे आतमध्ये. चला मी दाखवतो तुम्हाला. मेन स्वामींचं वैशिष्ट्य तुम्हाला देखील माहीत असेल की अक्कलकोटमध्ये आल्यावर स्वामींची प्रचिती, आपण जिथे येथे कुठे मठामध्ये जातो तिथे आपल्याला नक्कीच स्वामींची प्रचिती येत असते. बघू शकताय तुम्ही यात्री निवास.
बघू शकता यात्री निवासमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं स्वामींचं. तर मित्रांनो पन्नास रुपयाची पावती आहे. जर तुम्हाला इथे फ्रेश व्हायचं असेल तर, अंघोळ बिंघोळ करायची असेल तर तुम्ही बघू शकता भक्ती निवाऱ्यामध्ये असं तुम्ही राहू शकता. जर वस्तीला स्टेला आल्यावरती तसं तुम्हाला इथे बाथरूम आणि वॉशरूम यूज करायला भेटेल. तो आता आपण मस्तपैकी आतमध्ये फ्रेश झालेलो आहे आणि आता आपण दर्शनाला जाणार आहे. आपण पहिला दर्शनाला जाणार आहे खंडोबा मंदिराचं दर्शन घेणार आहे. ज्या टायमाला स्वामी अक्कलकोटमध्ये आले होते तेव्हा ते पहिले खंडोबाच्या मंदिरात गेले होते. आपण आता या यात्रा निवासमध्ये थांबलो होतो. तर यात्रा निवासमध्ये सातशे रुपये रूमचा भाडा आहे आणि जर तुम्हाला आंघोळ करून फ्रेश होऊन जायचं असेल टॉयलेट करून तर एकाचे पन्नास रुपये आहेत, तर दोन माणसांचे सातशे रुपये आहेत. त्याच्यापेक्षा तुम्ही कुठे प्रायव्हेट रूम केलेला चांगला असणार आहे. हजार ते दीड हजार रुपये तुम्हाला प्रायव्हेट रूममध्ये चांगले अति उत्तम रूम भेटतील. तर आजूबाजूचा परिसर आपले श्री स्वामी समर्थ निवारामध्ये, तसेच स्वामींचे भक्त, मानवी भक्त नसून सुद्धा स्वामींचे प्राणी देखील भक्त होते. मित्रांनो इथे अक्कलकोटमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. ते संस्थेला दिलेले आहेत लता मंगेशकरने. तर पहिला आपण दर्शन घेणार आहे खंडोबांचा, जिथे स्वामी महाराज खंडोबा मंदिरामध्ये आले होते. अक्कलकोटमध्ये जेव्हा पहिल्यांदा आले होते तेव्हा ते खंडोबा मंदिरामध्ये आले होते. त्यांच्याच बाजूला असणारा चोलोप्पा महाराजांचा जे शिष्य होते स्वामी समर्थांचे, आज तिथे असं मानलं तर अजूनही तिथे स्वामींचा ध्येय आहे. तर आपण आता तिथे समाधीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. त्याच्यानंतर आपण येऊन वटवृक्षाखाली स्वामी दुपारी बसत असत तिथे दर्शनाला जाणार आहे. तर पूर्णच तुम्हाला मी दाखवणार आहे आज कुठे कुठे आपल्या अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं असतं. तर चला माझ्यासोबत तुम्ही दर्शन. हे यात्री निवास आहे. यात्री निवासच्या समोरच इथनं आतमधनं तुम्हाला प्रवेश वटवृक्षाचं दर्शन घ्यायचं असल्यावर इकडे जायला लागतो, पण आपण नंतर येणार आहे. तर चला आता आपण पुढे जाऊ आणि आपल्याला पुढे रिक्षा असतील खंडोबा मंदिरपर्यंत जायला. तर खंडोबा मंदिर दोघे जण आहेत, किती होतील?
बसा, द्यायला पन्नास रुपये होत आहे, सीटावर वीस रुपये.
चला डायरेक्ट नका आम्हाला, सीटावर पंधरा आहे ना मागच्या.
वीस रुपये सीट आहे.
चला मग इथनं तुम्हाला खंडोबा मंदिरवर वीस रुपये सीट आहे एकाचा. तर नक्कीच तुम्हाला मंदिराच्या बाजूवरनच रिक्षा भेटणार आहे, तर त्या रिक्षात जाऊ आपण. बस स्टॉप आहे, आपल्याला आता रिक्षावाल्यांनी इथे आणून सोडले आणि तिथे समोरच तुम्हाला खंडोबाचं मंदिर आहे. जेव्हा स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये आले होते ते अठराशे सत्तावन्न मध्ये ते इथे आले होते, पहिला खंडोबा मंदिरामध्ये आले होते. त्याच्यानंतर ते चोलोप्पांच्या वाड्यामध्ये गेले. त्यानंतर आपण चोलोप्पांच्या वाड्यात देखील जाणार आहे. जे शिष्य होते स्वामींचे तिथे ते वास्तव्यास वीस वर्षे या बावीस वर्षे तिकडे होते ते. तर चला तुम्हाला दाखवतो मी आता खंडोबाचं दर्शन घेऊ आपण.
तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या अवताराची कथा मी तुम्हाला सांगत आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तगुरूंचे चौथे अवतार होते. पंजाब राज्यातील छेली या गावात स्वामी समर्थांनी मनुष्यरूपी रूप धारण केले. त्यानंतर कर्दळी वनात जाऊन त्यांनी तीनशे वर्ष जप केले.
तीनशे वर्षानंतर त्यांच्या भोवती वारुल तयार झाला.
त्याच वारुळावरती लाकूड तोड्याचा कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीला लागला. चुकून चुकून लागल्याने स्वामींनी ना रागवताना लाकूड तोड्याला माफ केला. तिथनं स्वामी लोककल्याणासाठी निघाले. प्रथम काशी कलकत्त्याच्या कालीमातेचे दर्शन केले. मग ते तलकालीत फिरत राहिले. मग केदारनाथ, गिरनार हे फिरत राहिले स्वामी. तसंच मित्रांनो, नवरात्रीमध्ये श्री स्वामी समर्थ पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले होते खंडोबाच्या मंदिरामध्ये. पण मित्रांनो, आता आपण जाणार आहे चोलप्पांच्या वाड्यामध्ये, तिथे श्री स्वामी समर्थांनी समाधी घेतली होती. स्वामी समर्थांनी त्यांना वचन दिलं होतं की ते शिष्याला कमी जे पण आहे तुझ्या समोरच राहणार आहे आणि माझा देह देखील तुझ्या समोरच राहणार आहे. तर तिथे ते शब्द दिला होता स्वामी समर्थांनी त्या वाड्यामध्ये. तर आज स्वामी तिथे अजूनही स्वामींचा देह तिथे आहे आणि स्वामींची समाधी आहे त्या मंदिरात. आपण आता चाललो आहे दर्शनाला. तर चोलप्पांच्या वाड्यामध्ये तुम्ही समाधीचं दर्शन घेण्या अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. लेफ्ट साईडला प्रथम आपण गणपती बाप्पाला मानतो, त्याचं तुम्ही दर्शन घ्या, त्याच्यानंतर तुम्ही समाधीचं दर्शन. मित्रांनो, तुम्ही इथे पूजा किंवा तुम्हाला जर अभिषेक घालायचा असेल तर श्री स्वामी समर्थांच्या तुम्ही समाधीजवळ अभिषेक देखील घालू शकताय. मित्रांनो, अजूनही स्वामींचा देह या समाधीमध्ये आहे. स्वामींनी इथे समाधी घेतली होती. तर चोलप्पा महाराजांचं सहावे वंश आहे.
आता आपण चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आहे, जिथे चोळप्पा महाराजांचं वास्तव्य होते आणि स्वामी महाराज इथे वास्तव्य होते. आता पुजारी आहेत तिथले, ते देखील चोळप्पा महाराजांचे वंश आहेत. तर दादा, आपलं नाव? स्वामी समर्थ पुजारी.
ऋषिकेश धनंजय पुजारी. हे संपूर्ण चोळप्पा महाराजांचं घर होतं. मी त्यांची सहावी पिढी. स्वामी
तुम्ही सहावी पिढी आहे चोळप्पा महाराजांची. ओके,
स्वामी या घरामध्ये एकवीस वर्ष राहिले.
एकवीस वर्ष राहील.
समाधी ह्याच्या पाच वर्ष आधी पुढे काय दगडी बांधकाम आहे महाराजांनी स्वतःच्या हाताने बांधलं आणि चैत्र वद्य त्रयोदशी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर साली मंगळवारी दुपारी साडेतीन वाजता महाराजांनी इथे समाधी घेतली.
हा,
हा वर जसा गाभारा आहे तसं खाली आहे ब्रह्मानंदी नाव आहे गुहेचं.
जा बरा.
तिथे ह्या पद्मासन स्थितीमध्ये स्वामी साक्षात बसले आहेत.
आजही स्वामींचा ध्येय इथे आहे मानला जातो.
नंतर हा हेच ह्या रूपामध्ये आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मठ मंदिरे अनेक असतात.
श्री स्वामी.
उद्या तुमची इच्छा झाली तुम्ही बांधू शकता, आमची झाली आम्ही बांधू शकतो, पण समाधी एकच असते ह्या स्थानात.
ओके, समाधी एकच.
आणि ह्या स्थानाला जर कोणाला कधी यायचं असेल, इथे अभिषेक नित्यसेवा वगैरे चालू आहे सकाळी दहाच्या आत, तर त्यानिमित्त सेवा असतात. कोणाला काय सेवा करायची असेल.
मित्रांनो, तुम्ही बघितले, जर तुम्हाला अभिषेक देखील घालायचा आहे तर तिकडे अभिषेक चालू आहे सध्या. तर लोक आज स्वामींचं दर्शन घेतात, समाधीचं घेतात, पण आतमध्ये जे वाड्यामध्ये असलेलं गणपती बाप्पाचं दर्शन नाही घेत. त्याचं काय वैशिष्ट्य आहे महाराज?
तो साक्षी गणपती आहे म्हणतात ना, आपल्या देवापर्यंत निरोप पोचवतो तो तो गणपती आहे. तिथे स्वामींचा दंड वगैरे पण आहे, पण कधी जरी मंदिरला आला तर पहिला गणपतीचं दर्शन घेऊन मग देवळात यायचं असतं.
चालेल, ओके. तो स्वामी महाराजांच्या समाधीजवळ तुम्ही आल्यानंतर पहिला दर्शन हा गणपती बाप्पाचा घ्यायचा असतो. तर प्रत्येक भाविक जाऊन पुढे समाधीचं दर्शन घेत असतात, पण हे चोलोप्पांचा वाडा, चोलोप्पा महाराजांचा वाडा आता मी तुम्हाला दाखवते. इथे स्वामी महाराज वास्तव्यात होते.
तर डाव्या बाजूला श्री गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते ते दर्शन देखील तुम्ही नक्कीच घ्या. साक्षात असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. भरपूर लोक अक्कलकोटला येतात आणि वटवृक्षाजवळ दर्शन घेतात, स्वामी महाराजांच्या समाधीजवळ दर्शन घेतात, पण भरपूर गोष्टी काही राहतात दर्शन घेण्याचे. तर तसेच तुम्ही गणपती बाप्पाचे देखील प्रथम दर्शन घ्या. साक्षात तसे गणपती बाप्पाचे दर्शन तुम्ही घेऊ शकतायत. नक्कीच अक्कलकोटला आल्यानंतर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा का गणपती बाप्पाचं देखील दर्शन घ्या. बंधू या तुम्ही चोलप्पा महाराजांचं घर दाखवतो तुम्हाला, जे स्वामी महाराजांचे पुजारी होते. स्वामी महाराज साक्षात इथे वास्तव्यात होते आणि ही विहीर आहे.
मित्रांनो, अठराशे चौवेचाळीस ते अठराशे छप्पन मध्ये श्री स्वामी समर्थ गेले पंढरीनाथांच्या भेटीला. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ इथे आले अक्कलकोटमध्ये. अठराशे सत्तावन्न साली श्री स्वामी समर्थ आले अक्कलकोटमध्ये खंडोबाच्या मंदिरात.
श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार. पंजाब.
वास्तव्य अक्कलकोटमध्ये होते. या विहिरीचा वापर देखील स्वामी श्री समर्थ करत होते.
बंधू आज इथे स्वामी महाराजांच्या पादुका आणि तसेच त्रिशूल देखील इथे आहे. तर आपले तुम्ही बघू शकता महाराजांचं वस्त्र तसेच रुद्राक्ष माला देखील तुम्हाला इथे स्वामी महाराजांनी वापरलेले ते देखील तुम्हाला बघायला भेटणार. तसेच कुऱ्हाड, रक्तचंदनाचे हे पादुका आहेत.
रक्तचंदनाची पादुका. इंग्लंडची कोडा कंपनी आली, ती चोरून फोटो काढायला बघितले, महाराजांना नाही माहीत होतं.
हां
ते माकडांचे फोटो निघाले.
हां
महाराज तेव्हा काढा असं बोलले, नंतर ना मग हे ओरिजिनल फोटो निघाले.
हां Okay okay.
हम्म.
आता आपण गणपती बाप्पाचं प्रथम दर्शन घेतलं, त्यानंतर आपण चोलप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये गेलो, घरामध्ये गेलो आणि महाराजांचं वस्त्र बघितलं जे महाराजांनी यूज केलं होतं. आणि आता आपण महाराजांनी जिथे समाधी घेतलेली, आज महाराजांचा तिथे स्वामी महाराजांचं आज ध्येय आहे असं मानला जातो. श्री गुरु मंदिर म्हणजे बालप्पा महाराजांचं मठ अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थांचे इथे आतमध्ये ठसे उठलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्ही बालप्पा महाराजांच्या मठामध्ये आल्यानंतर तुम्हाला बघा गुरु मंदिरमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे ठसे उठलेले पायाचे दिसतील, त्याचे देखील तुम्हाला दर्शन घ्यायला भेटणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या शिष्याला भेटायला आल्यानंतर त्यांचे जे पायाचे ठसे उठलेले आहेत, त्यांचे शिष्य बालप्पा महाराज.
आपण गुरु मंदिरमध्ये आलेलो आहे आणि इथे महाराजांचं तुम्हाला दाखवलं मी, ठसे उमटलेले आहेत पायांचे. तसेच आता हे बाबा आपल्याला हां
तिथं आहेत बघा, दाखवा तिथं ह्या ठेशा आहेत, दाखवा.
हां ठसे दाखवलेत ते.
पुढे जावा, फोटो घ्या. हां, ही माहिती सांगतो, ही सगळीकडे पाठवा बस.
हां, हे मूळ फोटो आहेत स्वामींचं. तर आता बाबा आपल्याला थोडी माहिती.
हा हा स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने अठराशे बहात्तर साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे. मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज, समाधी मंदिर.
इकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज, इथे समाधी आहे. खांद्यावर चौरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या कोपऱ्यातल्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई.
ते तिकडे घडून बसवेली ते का ती सुंदराबाई.
तर तुम्ही गुरु मंदिरमधनं बाहेर पडले तर तुम्हाला समोरच राम मंदिर आहे. ते रामदास स्वामींनी बांधलेले हे राम मंदिर आहे आणि गोशाला देखील आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही हे राम मंदिर बघू शकताय, रामदास स्वामींनी बांधलेलं. इथे देखील तुम्ही नक्कीच दर्शनाला, विठू रखुमाईचं देखील तुम्हाला दर्शन होणार आहे. बघू शकता हे मंदिर रामदास स्वामींनी बांधलेलं आहे. गोशाला देखील इथे बघायला भेटणार आहे. गोमातेचं दर्शन देखील तुम्ही घेऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही अक्कलकोटमध्ये येत असाल तर भाविक बरेच जण अक्कलकोटमध्ये येतात आणि वटवृक्षाजवळ दर्शन घेतात आणि निघून जातात. पण देखा, तुम्ही जर अक्कलकोटमध्ये येत असाल तर पहिला दर्शन खंडोबाचा प्रथम, जिथे स्वामी आले होते, तिथे अठराशे सत्तावन्नमध्ये स्वामी पहिले अक्कलकोटमध्ये आले होते, ते खंडोबा मंदिरमध्ये आले होते. तसेच चोळप्पा महाराजांचा वाडा आहे, जो तुम्हाला मी दाखवला मगाशी ब्लॉगमध्ये दाखवला, तिथे ओरिजिनल स्वामी समर्थांनी समाधी घेतलेली आणि त्यांच्या शिष्याला सांगितलं होतं की तुझं ऋण फेडण्यासाठी मी तिथे समाधी तुझ्या इथेच घेणार आहे. आणि दुपारी स्वामी समर्थ दुपारी वटवृक्षाखाली जाऊन बसत असत. तर तुम्हाला मी सर्व मंदिर दाखवले. गुरु मंदिरमध्ये देखील तुम्ही पायाचे ठसे उठलेले आहेत आणि तिथे ओरिजिनल फोटो आहे स्वामी समर्थांचा. तुम्ही येऊन ह्या मंदिरांना नक्कीच जर अक्कलकोटमध्ये येत असेल तर भेट द्या. तसेच गोशाला देखील आहे आणि तसं रामदास स्वामीने बांधितलं राम मंदिर ते देखील तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. तर अक्कलकोटमध्ये येत असेल तर या गोष्टी तुम्ही मिस करू नका, नक्कीच या, दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. महाराजांचे जे पुजारी होते बालप्पा महाराज, त्यांचं देखील तुम्हाला समाधीचं दर्शन घेता येईल आणि तसेच महाराजांच्या पादुका देखील आहेत. तो आता आपण वटवृक्षाचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला तिथे वडाचं झाड देखील आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. आणि आतमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला स्वामींचे समाधी देखील आहे. तुम्ही बघू शकता याच वडाच्या झाडाखाली स्वामी समर्थ बसत असत दुपारच्या वेळी.
हे गजानन तू आदीश्वर तू परमे.
बघू शकता स्वामींची प्रतिमा अशी चेहऱ्याची हे काढण्यात आलेली आहे रुद्राक्षने.
स्वामींचं वस्त्र देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. बघा तुम्ही स्वामींचं वस्त्र. या जागेवरती तुम्ही नारळ फोडायचं, जो नारळ आणतो आपण ते इथे फोडायचं.
आता आपण वटवृक्षाचं दर्शन घेतला. मित्रांनो, आता आरतीची तयारी चालू झाली आहे. अक्कलकोटवरनं गाणगापूरला जायचं असेल तर जायचं दीडशे रुपये आणि यायचं तीनशे रुपये. ते गाडी पण थांबता आपण दर्शन घेपर्यंत. तर तुम्ही जाऊ शकतात गाणगापूरला देखील. आणि आता आपण निघालो, दर्शन झालंय आपला, तर आपण बारा वाजता आता डायरेक्टली निघतोय. तर आता आपण सोलापूरला जाणार आहे. सोलापूरवरनं आपण ट्रेनला बसणार, नाही तर गाडी बघू. अक्कलकोटवरनं आपल्याला इथे आणून सोडलं इकोल्यानी आणि आता समोरच आपला सोलापूर स्टेशन आहे. तर चला आता ट्रेन बघू आपण, कुठली ट्रेन लागली का. तीनशे दहा रुपयामध्ये दोघांची तिकीटं काढली, पण आम्ही जनरलला बसणार आहे सोलापूरवरनं. तर बघू जनरलला किती गर्दी असेल ती सोलापूर स्टेशनवरनं. फायनली आम्हाला सीटवाली ट्रेन भेटलेली आहे आणि आम्हाला मेन काका पण भेटले, ते काका अक्कलकोटचेच आहेत. फायनली आम्ही कल्याणमध्ये नऊ वाजता पोचलो. मस्त सुखाचा प्रवास झाला ट्रेनमध्ये देखील आमचा. तो आता आम्ही रिक्षा केलेली आहे डायरेक्ट आपली देसाई. नऊ वाजता मी कल्याण स्टेशनला उतरलोय. काल रात्री मी स्लीपरला गेलो होतो अकरा वाजता आणि प्लस आजही संध्याकाळी सात वाजता मी स्लीपरलाच बसून येणार होतो मुंबईला, पण माझं प्लॅन कॅन्सल झाला. मला लवकर दर्शन झालं, मी गाणगापूरला नाही गेलो. तिथनं गाणगापूर पंच्याहत्तर किलोमीटर आहे आणि दीडशे रुपये घेतात जायचे आणि तीनशे रुपये टोटल रिटर्न ते लोक घेऊन येतात, पण मी तिकडे गेलो नाही. तर तुम्हाला देखील अक्कलकोटला जर जायचं असेल तर नक्कीच आपला हा ब्लॉग बघा. मी सोलापूरला गेलो, सोलापूरला माझ्याकडनं अक्कलकोटवरनं शंभर रुपये घेतले आणि सोलापूरला दोन वाजता ट्रेन होती, त्या ट्रेनला मी बसून आपल्या कल्याणला नऊ वाजता आलो. तर मित्रांनो, तुम्हाला जे पण मी मंदिर दाखवलं, स्वामी समर्थांची जी पण स्टोरी दाखवली ती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्ही नक्कीच जर अक्कलकोटचा प्लॅन करत असेल तर तुम्ही नक्कीच जावा. कसा होता तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.